नमस्कार. या नात्याला खरंच शब्द अपुरे पडतील. काही नाती ही फक्त श्रद्धेनं, प्रेमानं आयुष्यभर सांभाळली जातात. अशाच प्रकारे या आजींनीही आपले पती सोडून गेल्यानंतरही त्यांचं प्रेम कमी होऊ दिलं नाही. आपल्यासोबत त्यांचीसुद्धा वारी घडावी, चंद्रभागेत स्नान व्हावं म्हणून आजींनी आपल्या पतीचा फोटो सोबत आणला होता. 15 ते 20 दिवस चालल्यानंतर आषाढी एकादशीला वारकरी पंढरपुरात दाखल होतात. पांडुरंगाचं दर्शन घेण्याआधी चंद्रभागा नदीत स्नान करतात. स्नान करत असताना या आजींनी जे काही केलं आहे ते पाहून तुम्हाला सुद्धा धक्का बसेल. प्रत्येक वर्षी जोडीने वारी करणारे आजी आजोबा या वारीला मात्र आजोबासोबत नव्हते. आजोबांनी आजींची साथ अर्ध्यावरच सोडली आणि ते निघून गेले. मात्र पती गेल्यानंतरही आजी खचली नाही. आजींनी याही वर्षी वारी करायची आणि तेही यांच्यासोबतच, म्हणून आजींनी त्यांच्या पतींचा फोटो सोबत घेतला आणि वारीला निघाल्या. कोणत्याही परिस्थितीत सोबतची वारी चुकवायची नाही असा आजींनी निर्धार केला अन विठुरायाचं पंढरपूर गाठलं अन चंद्रभागेत स्नानसुद्धा घडवून आणलं. सध्या सोशल मीडियावर हे फोटो तुफान viral होत असून हे फोटो शिवाजी दूत या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आले आहेत. यावेळी या फोटोला पुण्याची गणना कोण करी, आजकाल कोण लावतं हो एवढा जीव. आम्ही पाप धुवायला चंद्रभागेत गर्दी केली, पण माणूस गेल्यानंतर सुद्धा फोटोला सोबत घेऊन वारी करून त्याच्या नशिबी वारीचं भाग्य लावून गेली, असं कॅप्शन दिलं आहे. हे फोटो सध्या viral होत असून अनेकजण हे फोटो पाहून भावूकसुद्धा झाले आहेत.